नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, पत्रकारिता करताना पत्रकारांनी समाजातील सर्वच बाबींवर लक्ष देणं खरंच गरजेचं असते. नव्हे, पत्रकार हा समाजाचा आरसा आहे असं म्हटलं जाते. त्यामुळे या पत्रकारांनी समाजामध्ये वावरत असताना जे काही दिसते, घडते, चालू आहे, चालू होईल, काही अनुचित आहे, काही ठीक आहे, या सर्व बाबींवर आपापल्या परीनं प्रकाश टाकणं हे पत्रकारांचं कर्तव्य आहे असं मला पत्रकार म्हणून वाटते. सामान्यपणे ग्राहकांची लूट व्यापारी, उद्योजक आणि दुकानदार हे सातत्यानं करत असतात आणि ही लूट थांबवण्यासाठी म्हणून ज्या कुठल्या यंत्रणा सरकारच्या आहेत त्याच्यातील अधिकारी आणि संबंधित दुकानदार यांच्यामध्ये असलेलं साटलोटं आणि या साटलोटं असल्यामुळे ती यंत्रणा, शासकीय यंत्रणा बदनाम तर होतेच होते, पण ग्राहकांची सातत्यानं जे काही लूट सुरू आहे ती लूटसुद्धा सुरू राहते. असाच एक प्रकार माझ्या नजरेत आला. सामान्यपणे तुम्ही गावाखेड्यामध्ये जे काही वैध अवैध धंदे सुरू आहेत त्यामध्ये ह्या बाबी लवकर लक्षात येतात. आता MRP म्हणजे एखाद्या वस्तूची जास्तीत जास्त किंमत, त्याला आपण MRP म्हणतो. आणि या MRPचा अर्थ असा आहे की स्थानिक सर्व कर मिळून त्या वस्तूची किंमत त्या ठिकाणावर ठरते आणि त्यापेक्षा जास्त रक्कम ही दुकानदाराला घेता येत नाही किंवा ते घेतली तर ती एक प्रकारे ग्राहकाची लूट आहे असं समजलं जाते. आणि मग त्याची तक्रार करायची, कुणाकडे करायची? तक्रार केल्यानंतर त्याचा निकाल लागला पाहिजे, लवकर समजलं पाहिजे. आणि जो कोणी व्यापारी असेल, दुकानदार असेल, जो समाजाची अशी लूट करते त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, हे सुद्धा अपेक्षित आहे. परंतु असं होताना दिसत नाही. मी तर असं म्हणेल, हे सर्व होत असताना हे सर्व होत आहे याची इत्थंभूत माहिती संबंधित यंत्रणांना असते, परंतु साटलोटं असल्यामुळे आणि सामान्य ग्राहक हा रस्त्यावर येत नाही, बोलत नाही, तक्रारी करत नाही, याचा चांगला फायदा ही संबंधित यंत्रणा आणि संबंधित दुकानदार घेत असतात. मी खऱ्या अर्थानं आज अशा विषयाला हात घालणार आहे की ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं गरीब, गरजू आणि कामं करणाऱ्या, राबराब राबणाऱ्या ग्राहकांची कशी लूट होते आहे हे मला सांगायचं आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांचे साटलोटं आणि देशी विदेशी दारूचे दुकानदार यांच्यामध्ये असलेलं मधुर संबंध आणि यामुळे ग्राहकांची सातत्यानं दररोज लूट होताना दिसते. मग ते MRPचा अर्थ काय? देशी दारू दुकानामध्ये मिळणारी दारू जिची किंमत त्याच्यावर दिलेली असते MRP, मग तिची 60 रुपये असेल, 70 रुपये असेल, सर्व कर मिळून असलेली तिची किंमत, याशिवाय त्यावर अधिक पैसे घेणं, अधिक पैसे आकारणं हा गुन्हा असताना हे गुन्हा राजरोस हे दुकानदार करतात आणि ग्राहकाची सातत्यानं दिवसाढवळ्या खिसे कापण्याचं काम हे दुकानदार करतात. राज्य उत्पादन शुल्क विभाग हे एक प्रभावी माध्यम या यंत्रणेवर लक्ष ठेवण्यासारखं आहे, पण हे ठेवत नाही हे मला सांगायचं आहे. देशी दारू दुकानातून मिळणारी दारू आणि त्यावर प्रत्येक बॉटल मागे किंवा त्या क्वार्टर मागे 10 ते 15 रुपये जादा आकारले जातात आणि बेगुलामपणे संबंधित ग्राहक ते घेतो आणि आपला पुढचा विधी आटोपतो. तर असं सुरू असताना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांचे आणि संबंध असल्यामुळेच हा गोरखधंदा गेल्या कित्येक वर्षापासून सातत्यानं सुरू आहे. एक दुसरा कर्तव्यदक्ष अधिकारी आला तर काही दिवस ग्राहकांना MRPचा फायदा होतो, पण MRPच्या अशी तशी करत कशा पद्धतीनं लूट होते आहे हे तुम्हाला प्रत्येक देशी दारूच्या दुकानातून दिसणार आहे. सामान्यपणे ग्राहक त्याला पाहिजे तेवढी क्वार्टर, एक क्वार्टर बंफर काय असेल नसेल ते घेतल्यानंतर त्याला जे पैसे मोजावे लागतात त्याचा विचार जर केला तर त्याच्या खिशाला त्या ठिकाणी 100-50ची सळ एका ग्राहकाला बसते आणि अशी दिवसभराचे हजारो ग्राहक आणि हजारो ग्राहकापासून मिळणारा लाखो रुपये मलिदा हा राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी यांच्यासाठी दिल्या जाते की ज्यामुळे त्यांना संरक्षण मिळते की आम्ही इकडे कितीही लुटो, आमचा लुटेचा धंदा चालू राहील, तुम्ही याची तक्रार घेऊ नका किंवा याच्यात दखल देऊ नका, त्यासाठी तुम्हाला जे काय द्यायचं आहे ते आम्ही देत राहू. आणि अशा पद्धतीचा हा गोरखधंदा सुरू आहे. देशी दारूवर सध्या 80 ते 90 रुपयापर्यंतचं 180 मिलीची क्वार्टर ही ग्राहकांना घ्यावं लागते की ज्याची किंमत 65 ते 70 रुपयाच्यामध्ये आतमध्ये आहे. तर असं असताना होणारा हा गोरख व्यवसाय आणि यासाठी याच्यावर आळा घालणारी जी कोणती यंत्रणा असेल, या यंत्रणेला माझा सवाल आहे की तुम्ही जे राऊंड ऑफिसर असतील, ज्यांच्याकडे दौरे करायचे असतील, यांचे दौरे कुठे आहेत, यांच्या व्हिजिट कुठे आहेत, यांचे व्हिजिट रजिस्टर तपासतो कोण, यांनी महिन्यातून किती वेळा संबंधित दुकानदाराला दुकानाला भेट दिली पाहिजे, याचे काही निर्देश आहेत, निकष आहेत. पण अशा पद्धतीचं कुठेही होत नाही. त्यामुळे राजरोस ग्राहकांची लूट दिवसाढवळ्या सुरू आहे. माझं बुलढाणा जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना सवाल आहे की आपण कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आहात, आपल्या जिल्ह्यामध्ये असं जर होत असेल तर जी कोणी यंत्रणा तुमच्या अधीनस्थ आहे त्या यंत्रणेचा आढावा तरी कधी घेतला का? आज राजरोस गावाखेड्यामध्ये प्रत्येक वार्डामध्ये अवैधपणे देशी विदेशी दारू विकल्या जाते, लागल्या त्या ठिकाणी दारू देशी विदेशी दारू उपलब्ध झालेली आहे. मग खऱ्या अर्थानं जे रजिस्टर्ड दुकानं असतील त्या दुकानाचा उपयोग काय? त्या दुकानातून माल उचलायचा आणि गावाखेड्यापर्यंत पोहोचवायचा. आणि आता तर लग्नसराई आहे, निवडणुकीचा मोसम आहे, त्यामुळे या काळात सर्वात मोठी चांदी या दारू व्यावसायिकांनी केलेली आहे. तसं इतर वेळेसुद्धा ते चांदीच करतात, पण यावेळेस सोनं केलं असं म्हणायला हरकत नाही. माझा हा सवाल आहे जिल्हाधिकारी आणि त्यांच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना की तुम्ही ज्यावेळेस त्या दुकानाला भेट देता त्यावेळेस तुमच्यासोबत दोन ग्राहक वगैरे साक्षी असतात का? तो जादा दराने विकतो त्याच्यावर कुठे कारवाई तरी झाली का? आतापर्यंत बुलढाणा जिल्ह्यामध्ये कोण्या दुकानावर कारवाई झाली म्हणजे याचा अर्थ MRPच्या रेटनं विकतात. अधिकृत लायसन्स असलेल्या दुकानातून जेव्हा MRPपेक्षा जादा दरानं पैसे घेतले जातात, हा निव्वळ गुन्हा आहे. आणि असा गुन्हा रोज हे दुकानदार करत असताना यांच्यावर अजूनही एकही कारवाई नाही. याचा अर्थच असा आहे की राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी हे मोठ्या प्रमाणात दिवसाढवळ्या संबंधित दुकानदाराकडून मोठ्या प्रमाणात तोड्या करत असून या तोडीमध्ये सर्वसामान्य ग्राहक हा भरडला जात आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी, राज्य उत्पादन शुल्क विभाग यांनी आगामी काळात तरी आपल्या अधीनस्थ असलेली दुकाने आणि त्या दुकानातल्या व्यवस्था, तिथे ग्राहकांच्या सेवेसाठी काय व्यवस्था आहेत नाही आहेत. अनेक भागामधलं पिण्याचं पाणी हे क्षारयुक्त पाणी आहे आणि या क्षारयुक्त पाण्यासोबत त्यांना दुकानातली दारू ही तिथे प्यावी लागते आणि त्यामुळे निश्चितच याच्यातून ग्राहकांचं जीवनमान आणि त्याची प्रकृती स्वास्थ्य हे सातत्यानं बिघडत आहे. याकडे जिल्हाधिकारी आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं यासाठी म्हणून मी आजचा हा व्हिडिओ काढला आहे. ज्याला कोणाला आवडला लाईक करा, शेअर करा. आता मी इथंच थांबतो. धन्यवाद.